Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे वजन काटे तपासण्यासाठी राज्य सरकारनं दोन हजार चौदा साली एक कोटी रुपयांची मोबाईल क्रेन दिली आहे. मात्र वैधमापनशास्त्र प्रशासनानं ही क्रेन ताराबाई पार्कातील गोकुळच्या इमारत परिसरात गेल्या दहा वर्षांपासून लपवून ठेवल्याचं आज संभाजी ब्रिगेडनं उघड केलंय. दहा वर्ष एकाच जागी उभी असल्यानं ही क्रेन सडू लागली आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या क्रेनचं उपरोधात्मक पूजन करण्यात आलंय. साखर कारखान्यांच्या काटामारीला चाप लावण्याच्या हेतूनं केंद्र सरकारच्या अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागानं वैधमापन विभागाला अद्ययावत तंत्रज्ञानानं सुसज्ज असलेली सुमारे एक कोटी रुपयांची हायड्रोलिक मोबाईल क्रेन दिली आहे. या क्रेनद्वारे साखर कारखान्यांचे आणि खासगी उद्योग व्यवसायातील मोठे काटे तपासणी करून त्यांचं प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. मात्र वैधमापन प्रशासनानं दोन हजार चौदा साली ही क्रेन ताराबाई पार्कातील गोकुळच्या कार्यालय परिसरातील एका झाडाखाली लावून ठेवली आहे. त्यानंतर दहा वर्ष त्याचा वापरच झाला नसल्यानं ही क्रेन अक्षरशः सडू लागली आहे. संभाजी ब्रिगेडनं या क्रेनचा शोध घेतला तेव्हा ही क्रेन गोकुळ कार्यालय परिसरात लावून ठेवल्याचं आढळलं. संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील यांनी कोल्हापूरवासियांना आणि शेतकऱ्यांना या व्हॅनबाबत माहिती दिली. त्यानंतर श्रीफळ वाढवून या व्हॅनचं उपरोधात्मक पूजन करण्यात आलं. साखर कारखान्यांकडून सर्रास काटामारी होत असून त्यामध्ये कारखानदारांबरोबरच वैधमापन शास्त्र विभागाचे अधिकारी सहभागी आहेत. प्रत्येक कारखान्याकडून एक लाख रुपयांचा हप्ता घेऊन वजन काटे तपासण्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही रुपेश पाटील यांनी केलाय.